जनआंदोलनाचा, भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचा, अण्णासाहेब हजारे यांचा, अण्णासाहेब हजारे यांचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजठाकरे यांनी राळेगण सिद्धी येथे जाऊन अण्णाहजारे यांची भेट घेतली. त्यांच्या समवेत मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे हे उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राजठाकरे यांनी यावेळी भाजपा सरकारवर जोरदार टीका केली.
हे व्यासपीठ काही लंब चौडं भाषण देण्याचं नाही, फक्त आतमध्ये माझं आणि अण्णांचं काय बोलणं झालं सगळंच काही नाही सांगता येणार, परंतु त्यातल्या थोडक्यात माझ्याकडचा मुद्दा मी सांगतो. आणि मी फक्त अण्णांना एवढंच सांगितलं, या नालायकांसाठी जीवाची बाजी लावू नका. हे अत्यंत खोटारडे ढोंगी माणसं आहेत आणि नरेंद्र मोदी या माणसावरती विश्वास ठेवून कुठचीही गोष्ट यापुढे करू नका. हे आज जे सत्तेवरती बसलेले आहेत मोदी आणि त्यांचे सगळे सहकारी, हे सत्तेवरती एकाच गोष्टींसाठी बसले आणि ते म्हणजे अण्णांचं आंदोलन. आणि त्या माहोलमुळे हे सत्तेवरती आज तिथे बसलेले आहेत. आज खरं तर केजरीवालने इकडे यायला पाहिजे होतं, ज्याच्यामुळे तो माणूस सत्तेवरती तिकडे दिल्लीत बसलाय, नाही तर कोण केजरीवाल कोण ओळखत होतं का?
परंतु ही सगळी कृतज्ञ माणसं, आणि अण्णांना बस सांगितलं, म्हटलं अण्णा कुठे आता जीवाची बाजी लावताय? मी म्हटलं हे सोडा, म्हटलं बाहेर पडू आपण, गाडून टाकूया सगळ्या लोकांना. याच नरेंद्र मोदींचा ट्विट आहे अठरा डिसेंबर दोन हजार तेराचा की लोकपाल बिल पास झालं पाहिजे म्हणून. आमचा त्याला पाठिंबा आहे, सर्व भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. आज पाच वर्ष होत आली, पुढे काही नाही. याच लोकपालासाठी म्हणून काँग्रेसला शिव्या घालणारे हे भाजपवाले, हे मोदी आज काय करतायत, आज काही नाही. आणि म्हणून मी अण्णांना फक्त एवढंच सांगितलं, म्हणणं अण्णा अण्णा ताणू नका फार. ही जी सगळी माणसं आहेत या माणसांसाठी म्हणून विनाकारण आपण असं उपोषणाला बसून हे म्हणजे जीवावरती बेतणं ही इथपर्यंत जाऊ नका म्हटलं. सत्य आहे. आता माझ्या वाक्याला तो शिंकत मी काय करणार, परंतु लवकरच खऱ्या अर्थाने अण्णांच्या या आंदोलनातनं चांगले दिवस या देशाला येतील एक अशी आशा अपेक्षा नक्की बाळगूया. बाकी अण्णा समर्थ आहेत, त्यांचा तो काय जो निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी म्हणून, आणि आपण सगळेजण आहातच. मी फक्त एवढंच सांगेन की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या माझ्या पक्षातर्फे मी अण्णा हजारेंना संपूर्णपणे पाठिंबा जाहीर करतोय आणि यातनं चांगलंच काहीतरी घडेल अशी आशा अपेक्षा आपण सर्वजण बाळगूया. धन्यवाद.